नमो बुद्धाय, जय भीम. मित्रहो, समस्त मानवजातीला विषमता आणि जातीयवादाकडे घेऊन जाणारे, बहुजनांना व स्त्रियांना मानवी अधिकार नाकारणाऱ्या मनुस्मृतीचे 25 डिसेंबर 1927 रोजी महाड मुक्कामी दहन करणारे युगप्रवर्तक महामानव डॉक्टर babasahebambedkar यांना त्रिवार अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. मित्रहो, संपूर्ण भारतीय जनमानसात नवक्रांतीची मशाल पेटविणारी आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून देणारी महान ऐतिहासिक घटना म्हणजे विश्वरत्न महामानव डॉक्टर babasahebambedkar यांनी 25 डिसेंबर रोजी रायगडाच्या पायथ्याशी महाड येथे केलेले मनुस्मृती दहन होय. ज्या मनुस्मृतीने स्त्री जातीला अपवित्र समजून पशुपेक्षाही हीन वागणूक दिली, त्याच मनुस्मृतीची होळी करून सर्व स्त्री जातीला हजारो वर्षाच्या गुलामगिरीच्या बेड्यातून मुक्ती दिली. बाबासाहेबांनी केवळ मनुस्मृती जाळली नसून या देशातील जातीयवाद, धर्मवाद, विषमतावाद, वर्गवाद यास पूर्णपणे आग लावून पेटून दिले. हीच सर्व भारतीयांच्या काळजात कोरलेली महान अशी घटना होय. भारतामध्ये 25 डिसेंबर हा दिवस मनुस्मृती दहन दिवस म्हणून ओळखला जातो. हा दिवस सामाजिक समता, न्याय आणि माणुसकीचा संदेश देणारा आहे. या दिवशी डॉक्टर babasahebambedkarांनी अन्यायकारक विचारांचा जाहीर निषेध केला. मनुस्मृती म्हणजे काय? मनुस्मृती म्हणजे समाजव्यवस्था, जातीव्यवस्था, स्त्रियांचे स्थान, शूद्र अतिशूद्रांचे हक्क याबाबत अत्यंत अमानवी, अन्यायकारक व विषम स्थितीमध्ये मांडलेले विचार म्हणजेच मनुस्मृती होय. या ग्रंथात समाजातील लोकांना जातीनुसार वेगवेगळे मानले गेले. काही लोकांना मोठे तर काहींना कमी समजले गेले. स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र यांना कमी अधिकार दिले गेले. त्यामुळे हा ग्रंथ समानतेच्या विरोधात होता. 1927 साली महाराष्ट्रातील महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला. सर्वांना समान पाण्याचा हक्क मिळावा यासाठी हा सत्याग्रह करण्यात आला. या सत्याग्रहानंतरही काही लोकांनी जातीभेदाचे समर्थन केले. तेव्हा डॉक्टर babasahebambedkarांनी 25 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे मनुस्मृतीचे जाहीर दहन केले. डॉक्टर बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे केलेले दहन म्हणजे अन्यायकारक सामाजिक व्यवस्थेविरुद्धचे बंड होते. श्रेष्ठ जातीयतेच्या गुलामगिरी विरुद्धचा खूप मोठा संघर्ष होता. शिवाय मानवी प्रतिष्ठेचा प्रतिकारात्मक एक लढा होता. मनुस्मृती दहनाने सामाजिक समतेचा संदेश सर्वत्र देशभर पसरला. जातीय व्यवस्थेविरुद्धचा लढा उघडपणे करण्यात आला. संविधानिक मूल्यांची पायाभरणी करण्यात आली. माणसाचा स्वाभिमान व आत्मसन्मानाची जागृती झाली. तसेच बहुजन चळवळीला वैचारिक दिशा मिळाली.
मनुस्मृती दहन म्हणजे फक्त ग्रंथ जाळणे नव्हते, तर अन्यायकारक विचारांचा निषेध होता. बाबासाहेबांना सर्व माणसे समान हवी होती. कुणावरही जात, धर्म किंवा लिंगावरून अन्याय होऊ नये अशी त्यांची इच्छा होती. यानंतर बाबासाहेबांनी भारतीय संविधान तयार केले. संविधानात सर्वांना समान अधिकार दिले आहेत. अस्पृश्यता नाकारली आणि स्त्री पुरुष समानतेवर भर दिला. आर्टिकल 14 समानता तसेच आर्टिकल 17 अस्पृश्यता निवारण याचे कवच भारतीय संविधानमध्ये घालून दिले. 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस हा अन्याय नाकारण्याचा, समतेला स्वीकारण्याचा, अन्यायकारक विचार जाळण्याचा, जातीय गुलामगिरी नाकारण्याचा, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मागण्याचा, समता, स्वातंत्र्य, बंधुता यांचा उद्घोष करण्याचा, शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची आठवण करून देणारा महत्त्वाचा दिवस आहे. मित्रहो, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.